सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, काल रात्री एवढा पाऊस पडला ना, अक्षरशः धो धो बॅटिंग केली आहे पावसाने. आणि काल दुपारी आहे ना प्रचंड ऊन पडलं होतं. आपण संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून आपण दादा आणि सारूला सोडून आलो होतो, मुंबईला गेले ते. आणि आज तर दुसरा दिवस आहे आणि आज आमच्याकडे खरं तर आपण आज फोड करतो आहे. पेरणी तर झाली, पण उर्वरित जी शेतातली जमीन असते त्याची फोड करावी लागते. त्याला देखील नांगरून घ्यावं लागतं. त्याला आमच्या इकडे फोड म्हणतात. पेरणी झाल्याच्यानंतर फोड असते, फोड झाल्याच्यानंतर मग लावणी, जे रोपं वगैरे उगवली की लावणी असते. सो <clears throat> आज आमच्या शेतामध्ये फोड करायला आपण ट्रॉलर घेऊन आलो आहे आमच्या साराच्या मामांचा. तर आज आपण तिथेच जाणार आहोत. पण सकाळी सकाळी उठलो, म्हटलं गावाकडचा कोरा चहा आपल्याला प्यायला मिळाला आहे आणि तो मस्तपैकी त्याचा आनंद घेतो आहे या थंड वातावरणात. बघा किती छान वातावरण आहे. अशा थंड वातावरणात मस्तपैकी आलं टाकून गावाकडचं कोरा चहा पिण्याची मजा काही वेगळीच आहे. चहा पिऊया आणि शेतावर जाऊया. भारी. चला मंडळी, आता शेतावर निघालो आहे चहा आणि बिस्किटं घेऊन. म्हणजे जे नांगरायला आले त्यांना न्याहारी तर नंतर होईलच, बघू आपण विचारून बघू. कारण आता आता कसं आहे आमच्याकडे ना ते ट्रॉलर वगैरे नांगरणीसाठी आणतात ना, किंवा ट्रॉलरच म्हणतात ना, आम्ही आपलं त्याला गावच्या भाषेत ट्रॅक्टर आणले म्हणतो, कारण ते ट्रॅक्टरसारखं दिसतं म्हणून आपण त्याला ट्रॅक्टर म्हणतो. तर ते आणलं तर त्याने पटापट नांगरून होतं. चला चहा आणि बिस्किट घेऊन जाऊया. हे बघा कशी रोपं उगवलीत बाबन तात्याच्या शेतामध्ये. बाबन तात्याने पण काल बैल धरले होते, फोड केली बघा. त्यांचीही शेत आहेत. सकाळी सकाळी उठलं ना की पक्ष्यांचे भरपूर आवाज ऐकायला येतात. भारी. बघा आमच्या शेतात पण एवली एवलीशी रोपं आली आहेत. आता अजून असंच जर पाऊस पडत राहिला ना रात्र रात्रभर तरी तरी मस्तपैकी छान अशी रोपं उगवतील आणि लावणी पटकन होईल मुळात. चला, हे बघा असं आता याला ट्रॉलर म्हणतात, आमच्या गावठी भाषेत याला ट्रॅक्टर म्हणतात. बघा त्याला पूर्ण पेट्रोल किती लागतं भाऊजी?
चला अडीच लिटर.
अडीच लिटर फुल होतं.
बघा हे व्हायब्रेशन आहे ना पूर्ण हातामध्ये येतं. नांगर पण, नांगरामध्ये पण तसंच असतं बऱ्यापैकी, पण नांगर चालवणं ना थोडं म्हणतात ना एकदम वेगळाच आनंद असतो नांगर चालवण्यामध्ये. म्हणजे भावाजींचे पण बैल होते, पण आता ट्रॅक्टरच नाही, ट्रॅक्टरनेच हे करतात. तुमचे बैल होते ना हो पूर्वी? बैल आहेत ना?
बैल दिले.
दिले ना गेल्या वर्षी?
होय होय.
हां चला हे बघा आता झटपट आपल्याला एवढं आटपून घ्यायचं आहे. ते वरचं झालं, हे झालं, हे बाजूबाजूनेच आहे आणि हे एक तर लवकर होईल. चला आमचे कोलेकर मामा पण आलेत आणि आमच्या साराचे आजोबा पण आलेत. करी मंडळी बघा गावाकडे सकाळ झाली की कामाला, आपल्या शेतीच्या कामाला लागलेत. फोड लवकरात लवकर सगळेच बरेच जण उरकून घ्यायच्या मार्गावरती आहेत. त्याचं नाव काय? कालू.
कालू कालू कुठे?
ये बघा तिकडून अशी फोड करून झाली आहे. ट्रॅक्टर किंवा ट्रॉलरला बघा असं साफ करावं लागतं. ते जे भाताचे आवे वगैरे असतात किंवा मग असं काय गुंतागुंतीचं काही तण असतात ना, तर ते अडकतात, साफ करावे लागतात. हे सगळं मला वाटतं मला पण शिकून घ्यावं लागेल, कारण आता कसं आहे गावाकडे बऱ्याच असं ट्रेंड चालला आहे ट्रॉलर घ्यायचं. आता बैलजोडी तशी फार अशी कोण आता हाकत नाही, पण असं मला तरी वाटतं की मस्तपैकी नांगरावरती हात बसला ना की तो आनंद वेगळाच असतो. ट्रॉलर आपण काही कधी चालवलं नाही, पण नांगरावरती लुमनीवरती हात आपला गेलाय. थोडीशी लहानपणी म्हणू नका थोडी प्रॅक्टिस केलेली आहे, पण कसं आहे परत एकदा ते नांगर धरणं आणि ते पूर्ण वरा धरणं किंवा मग लावणी लावणं या सगळ्याच गोष्टी त्यांना नांगरावरची प्रॅक्टिस महत्त्वाची असं मला वाटतं. तो आनंद वेगळाच आहे. ट्रॉलरवरती आता आपण बघू, शिकूया थोडंसं. साफ करायला लागतो बघा.
जमल.
आपण आहे ना दोनदा ट्रॉलर फिरवण्याचा प्रयत्न केला, पण थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. गाडी चालवणं वेगळं आणि याला चालवणं वेगळं, पण मजा आहे. पण नांगरात मजा असते, बैलांच्या पाठी फिरून फिरण्यात काय वेगळाच आनंद असतो.
हे बघा, आमची जी चार शेतं आहेत घराजवळ ती नांगरून झाली आहेत. चला मंडळी, शेतातली कामं तर आवरली. आता दुपारची वेळ आहे. मी निघालोय तुरळला, कारण आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य येत आहेत जी मुंबई गोवा हायवेवरून मुंबईच्या दिशेने आहेत. तर त्यांनी भेटायला बोलवलं आहे. खरं तर मी निघालो होतो मामाकडे, तर त्या तेवढ्यातच त्यांचा फोन आला आहे. तर आता आपण त्यांना भेटायला तुरळला जातोय, नाही तर त्यांना मी घरी बोलवलं असतं. सो बाहेरच्या बाहेर आपण तुरळला जातोय. सो त्यांना देखील भेटूया. कोण आहेत ते तुम्हाला थोड्याच वेळात कळतील. मंडळी, आज आपण शेतामध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर तुरळला आलो होतो. मगाशीच सांगितलं होतं की आपल्याला आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटायला येणार आहेत. कोण आहेत दाखवतो. अलिबागमधून आले स्पेशली. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हाय हाय, नमस्कार.
बरं, तुझं नाव सांग.
निखिल निखिल राऊत, मी अलिबागमधून आलो आहे आणि ॲक्च्युली माझं पण चॅनल आहे अलिबागकर निखिल आहे. ते मी मी पण ब्लॉग केला मगाशी आणि दादाच्या चॅनलवरती सांगितलं होतं, मी तुम्हाला परत सांगतो.
अरे हा,
सो दादाला भेटून आम्हाला म्हणजे दादाला भेटायची इच्छा खूप दिवसापासून होती आणि आता कोकण कोस्टल आम्ही करत होतो ना, तर असंच सगळे यूट्यूबर्सना, आपले जे यूट्यूबर मंडळी आहेत, यूट्यूबर दादा आहेत, सगळे मित्र आहेत, त्यांना सगळ्यांना भेटायचं होतं. सो त्याच्यात मेन जो नाव मीन्स ज्या कोकणी यूट्यूबर्समध्ये जे प- प्रख्यात पहिलं नाव आहे ते आहे संदेश दादाचं, आपले
व्यक्ती
अरे बापरे,
कोकण संस्कृती. कारण का पहिला यूट्यूबर कोणी म्हणजे हँड्स ऑफ कोणी बोलेल की पहिला यूट्यूबर असेल तर तो आहे संदेश दादा.
अरे
खूप मस्त वाटलं, खूप बरं वाटलं त्याच्याशी बोलून. खूप आता पंधरा वीस मिनिटं झाली असेल आपण बोलतोय.
हो हो हो. बरं, याची याची तर ओळख केली, याची तर ओळख झाली आपल्याशी, पण आपले सर आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा. पंधरा मिनिटं बोललो सरांशी आणि वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा गोष्टी झाल्या. खूप चांगलं व्यक्तिमत्व. एवढा वेळ माझ्यासाठी पंधरा मिनिटं मस्त. आता ऊन लागतंय थोडंसं, गाडी थांबवून मुंबई गोवा हायवेवरती गप्पा मारणारा माझ्याशी म्हणतात ना पहिलं व्यक्तिमत्व. Thank you sir. Sorry जरा घरी बोलवलं असतं, पण आता सर ऑन the way, मला पण बाहेर जायचं आहे आणि सर पण ऑन the way होते.
तुला बाहेर जायचं. ओके.
सर तुमचं नाव सांगा.
मनोज राऊत माझं नाव, मी अलिबागहून आलो.
बरोबर.
संदेशचा खूप मोठे फॅन आहोत आम्ही आणि जे काही यूट्यूबर्स आहेत माझ्या मते तो संदेश हा सगळ्यात आधीचा यूट्यूबर आहे की ज्याला सगळे बघून फॉलो करून आता यूट्यूब करतायत सगळेच जण.
अरे बापरे,
सगळ्यांची नावं घेण्यासारखीच आहेत. अनिकेत रासम आहे, स- प्रगत आहे, लकी आहे, रिषभ आहे, सगळी लोकं आहेत. सगळ्यांना आमच्याकडून बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी खूप मोठे व्हा आणि कोकणाचं नाव अजून मोठं करा.
बस बस, सरांनी आशीर्वाद दिलाय. भारी वाटलं. अशी माणसं खुल्या मनाने बोलणारी माणसं जेव्हा भेटतात ना तेव्हा बऱ्याच काही गप्पा गोष्टी माराव्याशा वाटतात. तसंच आजचंही म्हणतात ना, माझ्या माझा हा हा हो माझा हा हा क्षण मी लक्षात ठेवेन.
आता पण बराच मस्त झाला आता.
मी एवढा वेळ सॉरी आपण हायवेवर बोललो.
नाही, it's okay, it's okay.
मी जेव्हा जेव्हा इथे येईन या टर्निंगवरती तेव्हा तेव्हा तुमची आठवण येईल.
लक्ष दे.
भेटू, छान वाटलं सर. लवकरात लवकर अलिबागला भेटू.
हो, नक्कीच नक्कीच.
शंभर
भावाचं चॅनल आहे, परत एकदा चॅनलचं नाव अलिबागकर निखिल म्हणून चॅनल आहे.
अलिबागकर निखिल म्हणून माझं चॅनल आहे.
पटापट आपल्या कोकण संस्कृती परिवारातले जे जे कोणी सदस्य आहेत भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अलिबाग पण आपल्या कोकणात येतं.
येतं येतं शंभर टक्के.
सरांनी आपल्याला प्रेमाने खाऊ आणलाय गणपती बाप्पाचा.
विहाला हा गणपती
हो हो आम्हाला म्हणजे आता विहाला म्हणजे आम्हाला
आता आम्हाला विवाह महत्वाची आहे.
हो नक्की नक्कीच. Thank you Viha. माझ्यावरती जसे आशीर्वाद आहेत तसे माझ्या मुलीवरती पण असू द्या.
शंभर टक्के समर्थ कृपेने उत्तम होईल सर.
नक्की नक्कीच नक्कीच.
फक्त आयुष्यात कधी कोणाचं वाईट करायचं नाही, देव कधीच आपलं वाईट करायचं.
हो हो नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच. तसेच आशीर्वाद माझ्या मुलीवर देखील राहू द्या. Thank you thank you very much. भेटून छान वाटलं.
Yes, thank you.
आता सरांना काही जास्त बोलायला थांबवत नाही कारण विषय वाढतील, आम्ही इथेच एक तास होईल. सर भेटू नक्कीच,
ओके,
नक्कीच नक्कीच भेटू.
अलिबागला भेटू.
छान वाटलं.
भेटून छान वाटलं.
नक्की, येस येस.
येस.
बाबा ओळख अशी, विवाहाचा बाबा
बरं, सगळ्यांना भेटून छान वाटलं. नमस्कार नमस्कार. Thank you thank you आल्याबद्दल, भेटून छान वाटलं.
हा बारका भाऊ, ती बारक्या भावाची मिसेस, ती पोलीस आहे.
सर नमस्कार नमस्कार. भेटू अलिबागला येऊ तेव्हा वेळ काढून भेटू.
नक्की नक्की.
ये एकदा तिकडे अलिबागला ये आमच्याकडे.
नक्की नक्की नक्की.
आईला पण सांग आणि बाबांना सांग विचारले म्हणून.
हो नक्की नक्की सर. मंडळी, आपले जे अलिबागवरून आलेले मित्र होते तर त्यांची गाठभेट घेऊन मग आता मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग मी बनी काकींशी गप्पा मारत होतो. तर त्या बनी काकींनी काय काय गप्पा मारल्या ना त्या नक्कीच पहा, कारण ते बघण्यासारखं आहे आणि नक्कीच ऐकण्यासारखं आहे. खरं तर नांगर कशा पद्धतीने असतो कोकणातला आणि त्याला वेगवेगळ्या झाडाचे वेगवेगळे म्हणजे साहित्य कसं असतं तर ते सगळं सांगितलं आहे. म्हणजे इस्काडापासून जोकडापासून ते मग बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या, त्या ऐका आणि मग तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी भेटतो.
कुंबलीच्या काट्या आणायला जायची कुठं ग त्या बैल हाकलायला आणि कुंबलीचं खुटय आणि ती ती इस्काळ घालायला शिवला अशा आणि खाली एक
कुठं कुंबलीचे ते इस्कडात घालायचं र. शिवला शिवला
कुंबली कसलं कसलं झाड असतं ते?
कुंबलीचं असतं तर कुंबलीचं खुटय दारकरीकडनं ना आम्ही ते बाई मी बाई गेलाय हो बारबाईत पर आणि एवढं फूट आणायची, एक फूट लागायचंच ना लिवटू मारी या खैराचंच
असतं का जरासं काटेला. होय होय. हा, आणि इंगडीचं भारा बांधलेलं काट्या. फुट फुट खायराचा
खैराचंच फालेटू लागायचं.
खैराचंच
आणि कुंबलीचं काय लागायचं?
शिवला.
शिवला घालायला जोकडाला ओ
शिवला म्हणजे जोकडाला,
जोकडात दोन बैलाच्या गल्यात न्यायची दांडे.
दोन बैलाचे असे गाल्यात.
म्हणजे ते दुसऱ्या झाडाचं नाही चालायचं काय?
नाही हो दुसऱ्या कुठे मिळत.
ना
शिवलीची जोक काय जोकडाला
शिवला.
शिवला घालायला कुंबलीचं कुठे
शिवला. कुंबली, कुंबलीचं झाड.
हा,
हा झाड
आणि खैराचं कशाला?
फालुटू मारायला आणि
फालेटू मारायला.
आणि नांगर पण खायराचा हे कुठंसं वाकान आला.
नांगर असा खैराचा कोणचं बाई तेव्हा कोणचं आणायला नाही.
त्या भेरले माडाचा पण व्हायचा ना इस्काड, इस्काड व्हायचा तर.
आ
इस्काड
तर इस्काड माडाचं
हा,
इस्काड.
आणि इस्काड काय शिवणीचं पर काढीत शिवणीचं काढीत न मग माडाच्या इस्काडाला कुठे गेले भाकऱ्या बांधून जायचं तिकडे लोकांच्या इकडे.
काय काय लोक शिवणीचं काढीत हरक म्हणून.
आता सगळीकडे माड, कोण विचारतोय त्यांना?
होय ना, आता नाही वापरीत ना आता. आता ट्रॅक्टरला काय मारतात?
आता नाही.
ट्रॅक्टरला काय पेट्रोल ना आता तर तुटलं बिटलं तर
ना कोंबलीचं झाड, ना खैराचं फिटरू, ना कसलं काय.
कसलं काय नाही.
बघ ना किती काय किती बारीक सारीक गोष्टी होत्या ना पहिल्या शेतीत.
मग मी बारीक सारीक म्हणजे बैलाला ना आम्ही एवढं काही डबं काय होतंय, अशी ती कुंबियाची पानं आणायची ना संधी बांधायची, तेव्हा ठेवायची ना त्यातनं भाकरी कोलिंग दिली गुंडून चवटी होई कडक
निंगडीची शिमटी लागायची बैलाला, पण चव होती ना त्याला. आताला चव येते काय गॅसवरच्या जेवणाला?
नाही.
<laughs> सो मंडळी,
अरे बसलं तर म्हणताय अगोदर कुठं.
तर मंडळी ऐकलत ना, खरं तर नांगराची अशी विशिष्ट पद्धतीने केलेली रचना नक्कीच कुठल्या तरी जाणकाराकडून ऐकायला आवडेल. बघा किती कोकणातल्या या सगळ्या बारीक सारीक गोष्टींमधल्या ना खरंच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. मग ते खैराचं फिटरू असू दे, भैरले माडाचं इस्काड असू दे किंवा शिवणीचं इस्काड असू दे, मग ते एका कुठल्या तरी झाडाचे मग ते असे बैलाच्या मानेमध्ये घालतात, ते दोन बाजूला ते हे असतात, तर ते कशा पद्धतीने घालतात, किती सुंदर पद्धतीने बनी काकींनी सांगितलं. खरं तर ह्या काळांतराने काही गोष्टी पाठी सरत चालतील. आता नक्कीच तुम्ही पाहिलं व्हिडिओच्या शेवटी आपण नवीन पिढी सगळेच आपण ट्रॉलरने म्हणजेच मी मग ट्रॅक्टर म्हणतो त्या ट्रॅक्टरने आपण नांगरणी करतोय. सो पुढे या गोष्टी पाहायला मिळतील की नाही याच्या शाश्वती नाही, पण बनी काकींसारख्या जुन्या माणसांकडून अशा जेव्हा गोष्टी माहिती पडतात तेव्हा नक्कीच आपल्या कोकण संस्कृतीच्या या यूट्यूब चॅनलला चार चांद लागतात असं मला तरी वाटतं. सो मंडळी तुमचं काय मत आहे आणि कोणाला नांगराची संरचना कोकणातल्या माहिती असेल आणि त्याचं महत्त्व माहिती असेल तर कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. सो मंडळी हा व्हिडिओ तर आपण इथेच तुर्तास थांबवतोय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसं. काळजी घ्या मंडळी.